अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी अमरावतीमध्ये एका कार्यक्रमात एम I am पक्षाचे औरंगाबादचे खासदार इम्तियाज जलील यांच्याविषयी बोलताना अमरावतीतून निवडणूक लढा, तुम्ही कसे निवडून येतात ते मी पाहते असं म्हणत जलील यांच्यावर टीका केली. तर या टीकेला उत्तर देत एम I एमचे अहमदनगर शहराध्यक्ष सनाउल्ला खान यांनी खासदार नवनीत राणा यांना इशारा दिलाय. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांना हे माहीत नाही की त्या कोणाबद्दल बोलतात. अमरावतीच्या खासदार राणा यांना माझा प्रश्न आहे की त्या स्वतः कोणामुळे निवडून आल्या ते आम्हा सर्वांना सांगावं. फक्त आपण maharashtraत फेमस व्हायचं म्हणून राणा या खासदार इम्तियाज जलील यांच्यावर टीका करतायत. इतकंच नव्हे तर त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख केला, तो पुरावा म्हणून व्हिडिओ देखील माझ्या जवळ आहे आणि त्यांना माझा इशारा आहे की तुम्ही यानंतर जर खासदार इम्तियाज जलील यांच्याविषयी काहीही बोलण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला आम्ही अहमदनगर शहरात येऊ देणार नाही आणि जर तुम्ही येण्याचा प्रयत्न केला तर एम I am काय करू शकते हे तुम्हाला आम्ही दाखवून देऊ. तसेच खासदार इम्तियाज जलील यांनी फक्त आम्हाला आदेश द्यावा, मग आम्ही तुम्हाला अमरावतीत येऊन देखील उत्तर देऊ आणि तुम्ही पुढच्या वेळेस निवडून येणार का हे पहिले पाहावं, अशा शब्दात एम I एमचे अहमदनगर शहराध्यक्ष सनाउल्ला खान यांनी खासदार नवनीत राणा यांना उत्तर दिलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.